नमस्कार. धाराशिव जिल्ह्यात संकल्प ते सिद्धी अभियान दुसऱ्या आठवड्यातही जनता दरबारास उत्स्फूर्त प्रतिसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या 11 वर्षाच्या यशस्वी कार्यकाळानिमित्त भाजपच्या संकल्प ते सिद्धी या अभियानांतर्गत धाराशिव जिल्ह्यातील विविध तालुक्यात सलग दुसऱ्या रविवारीही जनता दरबार उपक्रम राबवण्यात आला. 22 जून रोजी सकाळी 10 ते 1 या वेळेत नागरिकांच्या अडचणी ऐकून त्यांचे समाधानकारक निराकरण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विविध ठिकाणी जनता दरबार आयोजित करण्यात आला. या उपक्रमात मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा सहभाग पाहायला मिळाला. असंख्य तक्रारी लेखी व तोंडी स्वरूपात मांडण्यात आल्या. त्यातील अनेक तक्रारीचे निवारण दरबारातच करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे मार्गदर्शन आमदार राणा जगजितसिंह पाटील व माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांचे लाभले होते. त्यांच्या सूचनानुसार आणि भाजपा जिल्हा संघटनाच्या नियोजनातून भाजपा जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी जिल्हाभरात जनता दरबाराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. नायगाव येथे दत्ताभाऊ साळुंके यांच्या संयोजनात, अस्मिता कांबळे यांच्या उपस्थितीत, आंबेजवळगा येथे अनिल भुतेकर यांच्या अध्यक्षतेखाली ॲडव्होकेट दत्तात्रय देवळकर प्रमुख उपस्थितीत, पाडोळी येथे निलकंठ पाटील यांच्या संयोजनात नितीन काळे उपस्थितीत, तसेच काक्रंबा येथे महादेव जाधव यांच्या आयोजनाखाली ॲडव्होकेट खंडेराव चौरे प्रमुख उपस्थित, तर इटकळ केशेगाव येथे रंजना राठोड यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत जनता दरबार पार पडला. या उपक्रमाच्या पहिल्या टप्प्यातही 15 जून रोजी जिल्हाभरात घेण्यात आलेल्या जनता दरबारांना उत्तम प्रतिसाद मिळाला होता. या माध्यमातून नागरिक आणि पक्ष यांच्यातील थेट संपर्क, जनतेच्या अडचणीवर त्वरित कृती आणि प्रशासनातील समन्वय अधिक सशक्त होत असल्याचे पक्ष पदाधिकाऱ्यांनी नमूद केले. संकल्प ते सिद्धी अभियानाचा उद्देश लोकाभिमुख शासन अनुभव देणे आहे. त्यातून गाव पातळीवर थेट संवाद व निर्णय प्रक्रिया साध्य केली जात असल्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी सांगितले. धन्यवाद.